ambad येथील तीन वर्षीय इकरा मनियार बेपत्ता. ही बारा जानेवारी रोजी बेपत्ता झालेली असून आज वीस दिवस बेपत्ता होऊन तिचा शोध लागत नाहीये. पोलिसांच्या निषेधार्थ ambad शहरातील सर्व समाजाच्या वतीने आज मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चाची सुरुवात हबीब हसन चौक येथून होऊन नाथरेकर चौक, महाराष्ट्रद्वार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बस स्थानक मार्गे तहसील कार्यालयावर धडकलाय. तहसील कार्यालयासमोर या मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. ambad शहर कडकडीत बंद देखील पाळण्यात आलाय.
मोर्चा काढलाय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आज जो ambad शहरामध्ये मोर्चा काढला याचं सर्वात महत्त्वाचं एक कारण म्हणजे इकरा या इकरा जी चिमुकली आहे ती जवळपास आता वीस दिवसापासून या ठिकाणी तिचा तपास लागत नाही आणि म्हणून आता या ठिकाणी पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेवर या ठिकाणी प्रश्न निर्म-, निर्माण झालेला आहे. आम्ही वेळोवेळी वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि त्यांना कळवत आहोत की तात्काळ तुम्ही वेगळ्या पोलीस डिपार्टमेंटच्या यंत्रणा वापरा आणि जी इकरा इकराला या ठिकाणी त्या मुलीला, त्या चिमुकलीला तिच्या कुटुंबामध्ये पाठवा, अशा पद्धतीची आम्ही वेळोवेळी सूचना देत आहोत. आज या ठिकाणी जास्त वेळ झाल्यामुळं लोकांचा लोकांच्या भावनेचा उद्रेक झालेला आहे आणि लोकांनी या ठिकाणी मोर्चा काढला आहे. याही पलीकडे मोठमोठे आंदोलन होतील म्हणून मला पोलीस प्रशासनातल्या सर्व जबाबदार अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ या ठिकाणी हे करावं, यंत्रणा वापरावं आणि मुलीला या चिमुकलीला शोधावं आणि त्यांच्याकडून जर होत नसेल तर मला वाटतं सरळ सरळ एस आय डी आणि सी आय डीची चौकशी लावून या ठिकाणी तिचा शोध घ्यावा.
मला एक सांगा, तुम्ही सरकारमध्ये आहात तर तुम्ही तुमच्या अजितदादाच्या माध्यमातून ही बाब गृहमंत्री तथा मुख्यमंत्र्याच्या कानावर घालाल का?
दादा ज्यावेळेस jalna जिल्ह्यामध्ये आले त्याच दिवशी त्यांनी एस पींना बोलावून माझ्यासमोर या ठिकाणी सूचना दिली आहेत की तात्काळ या ठिकाणी त्या मुलीला तिचा शोध घ्या आणि तिच्या कुटुंबात तिला सोडा, अशा पद्धतीची सूचना दिली आहे.
सांगाल का?
मूक मोर्चाचं कारण असं होतं का तपासमध्ये काहीतरी सबू म्हणजे यंत्रणा अजून मोठी सीबीआय अजून ते दोन तीन जे वाढ व्हावं अशी विनंती आहे प्रशासनासोबत.
आता इकराला जाऊन किती दिवस झाले ते पत्ता नाही?
अं, वीस दिवस झाले. बारा एक दोन हजार पंचवीस ला ती चार तीनच्या चारच्या दरम्यान ती लापता झाली.
अजून काही तिचा शोध लागलाय का?
काहीच नाही.
बरं, आता ते समजा हा तपास सीआयडी कडे, एस I T कडे वर्ग करावा असं यासाठी तुम्ही मोर्चा काढलाय का?
मोर्चा काढला. हो.
आपलं नाव काय?
शेख अमजद हाजी मनियार.